कधी जर तोंडाला चव नसेल तर काय करावं काय नाही ते सुचत नाही माणसाला, तर असे बनवा शेंगोळे. चला तर मग कशी करायची ते पाहूया. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण शेंगोळे कसे करायचे. इथे मी गव्हाचं पीठ घेत आहे. इथं मी 3.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे. 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलं. आणि अर्धी वाटी बेसन पीठ. इथं मी कोथिंबीर घेतली, पालकची भाजी, हळद 1 चमचा, लसण आणि जिरे बारीक कुटून घेतले, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. इथं मी 1.5 चम्मच लाल तिखट घेतलेलं आहे. इथं मी 1 चमचा आणि थोडंसं वरी मीठ घेत आहे, चवीप्रमाणे मीठ घ्या. आता सगळं एक जीव करायचं आहे. आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचे.
याचा आपण उंडा तयार करून घेऊया. एकदम घट्ट असा तिंबायचा आपल्याला उंडा. हे आपला उंडा तयार आहे. हे एवढा उंडा घ्यायचा, असं पोळपाटावर आपल्याला असं असं करायचं, किंवा याच्यापेक्षाही तुम्ही बारीक घेऊ शकता उंडा. मीडियम आकाराचे आपण करणार आहोत. हे असे असे करून असं गोल करून चिटकवायचं आहे. आपण सर्व असेच करून घेऊ. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला फास्ट करायचे असतील तर तुम्ही अशा अशा गोल करून अशा हे ठेवायच्या, लाट्या करून अशा गोल गोल करायचं ते, आणि असं गोल गोल करून सगळं ठेवून द्यायचं, म्हणजे तुम्हाला फक्त जोडायचंच राहते.
थोडंसं तुम्ही पीठ पण लावू शकता पोळपाटाला, पीठ घेऊ शकता जर उंडा चिटकत असेल तर, किंवा तेलाच्या हाताने तुम्ही असं करू शकता. हे बघा, हे असं करून ठेवल्यामुळं काय होतं, लवकर लवकर आपले शेंगोळे बनतात. तर मी पूर्ण दाखवते करून. आता आपले अर्धे झालेत, तर आता आपण फोडणी देऊया. 2 पळ्या तेल टाकते. तेल चांगलं गरम झालं की आपण मोहरी टाकूया. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाणी टाकते. आणि यावर ताट झाकून ठेवू आणि उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये शेंगोळे टाकू.
आता पाहूया उकळी आली का. उकळी आली. आता आपण त्याच्यात शेंगोळे टाकूया. एक एक करून टाकायचे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपण दुसरे शेंगोळे करून घेऊया, राहिलेले शेंगोळे. सर्व शेंगोळे करून घेऊन असेच टाकायचे आहे आपल्याला. आणि जर पाणी कमी पडलं तर वरी ताटलीमध्ये पाणी टाकून गरम पाणी टाकायचं आहे. ताटलीमध्ये पाणी टाकलं की गरम झालेलं पाणी त्यामध्ये ओतायचं, थंड पाणी टाकू नका. आता आपण सर्व शेंगोळे करून घेऊया. हे बघा, शेंगोळ्यामधलं पाणी कमी वाटत आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. असं ताटीवर आपल्याला पाणी टाकायचं आहे. गरम होतं आपोआप आणि नंतर आपण थोडं थोडं करून त्या ताटीतलं आपल्याला पाणी खाली टाकायचं आहे.
असं कपड्याने पकडायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं असंच ठेवायचं आहे. जसं लागेल तसं टाकायचं आपल्याला. अर्धवट उघडं ठेवायचे म्हणजे उतू जाणार नाही. आता आपले शेंगोळे झाले बघा, एवढा उंडा राहिलेला आहे, त्याचा आपल्याला पाणी करून त्या शेंगोळ्यामध्ये टाकायचं आहे. खूप टेस्टी लागते बघा असं पाणी केल्यामुळं. हे आपल्याला शेंगोळीच्या वरून हे पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा असं टाकायचं. असं पाणी टाकल्यामुळे खूपच टेस्टी लागते बघा शेंगोळी. आता आपण झाकून ठेवूया.
10-15 मिनटं झालेत, आणखीन 15 मिनटे आपण झाकून ठेवूया. मग आपल्याला 30 मिनटाच्या नंतर पूर्ण 30 मिनटे लागणार आहेत आपल्याला शेंगोळे होण्यासाठी. हे बघा आपले शेंगोळे तयार आहेत. इथे मी 35 मिनटे झाकून ठेवलं होतं, मस्त शिजलेत बघा. दाखवते मी तुम्हाला, ताटामध्ये घेऊन दाखवते. मस्त असे शेंगोळे झाले. हे बघा आपले मस्त असे शेंगोळे तयार झाले. तर शेंगोळ्याची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.